त्यांचा कॅमेरा चांगला आहे म्हणून मी म्हणत असते की तुमच्या ह्याच्यात व्हिडिओ घ्या. मला एडिट जमतच नाही इंस्टाग्रामवरचं, कारण ते कसं व्यवस्थित टाकावं लागतं. त्यानंतर मी मध्ये मध्ये टाकत होते माझ्या स्वतःचे व्हिडिओ, जेव्हा माझ्याकडे आयफोन होता तेव्हा. पण तेव्हा म्हणले आपल्या
माझ्या परीने सगळं करायचा प्रयत्न केला आहे. आता एक डील झालेली आहे कोमलमध्ये माझ्यामध्ये. नाही कोमल, अर्धा व्हिडिओ जो आहे तो कोमल शूट करणार, अर्धा मी करणार, एडिट कोमल करणार, अपलोड मी करणार.
एडिट शिकवलं ना तुम्ही मला कसं
एडिट मी करू, अपलोड तू करती.
करायचं? मग लोक नाव ठेवता, एवढे मोठे क्रिएटर आहे तुम्हाला हे करता नाही येत, ते करता नाही येत. मला अजून नीट एडिटिंग करता येत नाही. त्यांना लय बरं म्हणलं आहे मला एडिटिंग शिकवा, एडिटिंग नाही मी आहे ना मग कशाला काळजी करते, मी आहे ना मग कशाला काळजी करते. मग मी पण दिलं त्यांच्यावर सोडून. नमस्कार आई.
नमस्कार. आज बघा माझी आमची सुनबाई व्हिडिओ घेणार आहे. काही चुकलं बकलं काही कमेंट वेगळी वेगळी करू नका. माहितीये का, काल आमच्याकडे भांडणं झाले, तुम्ही पाहिलं ना व्हिडिओ? पाहिलाच असेल ना तुम्ही? पाहिला असेल ना? बोल ना.
त्याचा उत्तर देणार आहे मी. आज काय बेत आहे भाजीचा?
काय उत्तर देशील सांग मला आधी.
तुम्हाला दिसेल ना व्हिडिओमध्ये, तुमच्या समोरच बोलणार आहे मी.
नाही, मी मला मोबाईल नाही आहे.
तुमच्या समोरच बोलणार आहे ना, तुमच्या समोर व्हिडिओ घेणार आहे ना.
आज माहितीये का, आज सगळ्या वेगळ्या भाज्या करणार आहेत. मेथीची भाजी आणि गोबी. ही गोबी आमच्या घरी कधीच खात नाही, मी आज करणार आहे.
हा
आई बर्फ बघा बर्फ.
बर्फ पाक किती झालाय, बापरे.
भटकून गाले आला त्या.
मी आधी काढला
पण नाही ते काय ते पडण्याची.
काल काढला ना हो तुम्ही,
म्हणजे हे खालचा आहे,
का वरचा नाही काढलाच नाही.
बापरे एवढं निघला, बापरे
खालचा आहे तो. हो, खालचा इथला इथं इथे चिटकला होता तो. बरं झालं लक्ष दिलं आपण.
बापरे.
हो, बर्फ बर्फ
पिवडे पाय, पिवडे पाय, पिवडीने काय घेतला?
दाखव दाखव. काम आहे तो धाव.
सोडा सोडा सोड सोड. इकडं हरा भाजणं चालू आहे, इकडं दूध तापताय आणि इकडं मेथीची भाजी चालू आहे. डाळ टाकू.
पिढे इकडे थोडं घराला घराला पिढी बघ बघायला पिढी पिढी.
माहिती का, वरचा काढलंच नाही माहिती.
एवढी. नमस्कार परत एकदा. माझा आवाज थोडा बसलेला असेल कारण तर अजून खोकला पूर्णपणे गेलेला नाही आहे. आणि मी वरती आलेले थोडं पिऊ राहिली पायऱ्यानी, खोकल्यामुळं मला दम पण लागतोय थोडासा. पिऊ चल वरती ये. तुम्ही परवाचा व्हिडिओ पाहिलाच असेल, ते बरंच काही बोलले, बरेच प्रश्नाचे उत्तर मला द्यायचे त्यातले. नंतर तुला व्हिडिओज घेता येत नाही, तुला बोलताच येत नाही, शिक्षण एवढं आहे, बरंच काही काही बोलले. पण काही काहींना शिक्षण जास्त असलं तरी असं बोलता नाही येत समोरून स्पष्टपणे, जसं मी आहे. बरेच उदाहरणं असतात, त्यातलीच मी आहे. पिऊ इकडे चल बा, चल पडशील. त्याने एवढी शिकलेली आहे, व्हिडिओ घेता नाही येत, हे नाही करता येत, बोलता नाही येत, ते नाही येत, हे नाही येत. त्यांना बऱ्याच वेळा म्हटलेलं आहे मला शिकवा थोडंसं एडिटिंग, ते मला शिकवत नाही एडिटिंग. आणि व्हिडिओ घ्यायचे म्हणलं तरी इंस्टाग्रामवरचे त्यांना मस्का मारावा लागतं तेव्हा ते घेता, आणि मला म्हणतात तुला मस्का मारावा लागतो, तर तसं काही नाही, त्यांना मस्का मारावा लागतो, त्यांचा कॅमेरा चांगला आहे. चल ये वरती ये, चल. त्यांचा कॅमेरा चांगला आहे म्हणून मी म्हणत असते की तुमच्या ह्याच्यात व्हिडिओ घ्या. मला एडिट जमतच नाही इंस्टाग्रामवरचं, कारण ते कसं व्यवस्थित टाकावं लागतं. त्यानंतर मी मध्ये मध्ये टाकत होते माझे स्वतःचे व्हिडिओ, जेव्हा माझ्याकडे आयफोन होता तेव्हा. पण तेव्हा म्हणले आपल्या का, तेव्हा तेच म्हणे की आपले रील्स म्हणजे गाण्यावरचे व्हिडिओ व्हायरल नाही होत कोमल, तसे व्हिडिओ बनवत नको जाऊ. मग ते बंद केलं मी. आणि अजून ते एडिटिंगचं मला शिकवलंच नाही. मी जेव्हापासून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली तेव्हापासून मी म्हणत असेन त्यांना, ते सगळ्यांना शिकवत आपण मला नाही शिकवत ते एडिटिंग करायचं. मग कसं काय बनवावं व्हिडिओ? एडिटिंग व्यवस्थित आली पाहिजे ना, एवढं मोठं चॅनल आहे हे, मग एडिटिंग नीट दिसले पाहिजे ना, मग लोक नाव ठेवता एवढे मोठे क्रिएटर आहे तुम्हाला हे करता नाही येत, ते करता नाही येत. मला अजून नीट एडिटिंग करता येत नाही. त्यांना लय बरं म्हणलं आहे मला एडिटिंग शिकवा, एडिटिंग नाही मी आहे ना मग कशाला काळजी करते, मी आहे ना मग कशाला काळजी करते. मग मी पण दिलं त्यांच्यावर सोडून, माझं काय चुकलं काय मग. आणि ही पोरगी अजिबात मला एक मिनटंसुद्धा सोडत नाही. आता व्हिडिओ घ्यायचा म्हटला 2 मिनटं बोलावं म्हणलं तरी मला सोडत नाही ती. आता ठरलं आहे की तू अर्धा व्हिडिओ घे, मी अर्धा व्हिडिओ घेतो. आमचा व्हिडिओ असतो 20 मिनटाचा, ते म्हणतात तू 10 मिनटाचा घे, मी 10 मिनटाचा घेतो. म्हणलं बरं, आता मी ओके म्हटलंय. काय परवाच्या व्हिडिओमध्ये तर मी काही बोलले नाही जास्त, कारण ते तसे बोलत होते आणि ते मनाला लागत होतं माझ्या, त्यामुळं मी काय बोलले नाही. म्हणलं आपण शांत राहावं कोमल, नाही तर शब्दाला शब्द वाढत जातो. हे मला चांगलं लक्षात आलेलं आहे. तेव्हापासून मी ते बोलत असले ना मी बोलत नाही जास्त जास्त. आणि मला घरचे फोन पण आले, माझ्या बहिणीचा फोन आला, बरेच बोलले सगळे झालं मला की घेत जा म्हणे व्हिडिओ, घेत जाईन मी आता जसं होईन तसं. त्यांचा 10 मिनिट, ते 10 मिनटं घेत जातील, मी 10 मिनटं घेत जाईन.
आणि ते म्हणतात मी एकटाच संसाराचा गाडा ओढतो, तसं नाही आहे. एका चक्क्याने काही गाडी चालत नाही संसाराची, दोन चक्के असल्याशिवाय. त्यांना वाटतं मीच हे करतो, मीच ते करतो, मीच सगळं करतो, घरातलं पाहतो, बाहेरचं पाहतो, सगळे साथ देतात, तेव्हाच तुम्ही इथपर्यंत आले मला असं वाटतं. तेव्हा मला बरंच काय बोलले आणि सगळ्यांसमोर बोलले ते, त्याचं जास्त वाईट वाटलं मला, म्हणून मी जास्त त्यांना बोलले नाही काल. आणि काल तर दिवसभर जेवले नाही, ते जेवले नाही आणि मी जेवले नाही. मला इतकं वाईट वाटलं ना ते एवढं बोलले तर सगळ्यांसमोर. तुम्ही चार दिवारी सांगायला बी ऐकलं असतं, पण त्याच्या सगळ्यांसमोर सांगितलं आणि व्हिडिओ करून सांगितलं की काहीच नाही करत. लोकांना वाटतं मी काहीच नाही करत, मी काय करते माझं मला माहिती आहे आणि एवढं करून मी इथपर्यंत आलेले आहे हे मला माहिती आहे माझं मला. आणि जे व्हिडिओ पहिल्यापासून पाहतात त्यांना माहिती कोमल कशी आहे आणि कशी होती आता आहे, ते सगळं माहिती आहे लोकांना. किती मेहनत करून सगळ्यांचे बोलणे ऐकून सगळे इथपर्यंत आलेले मी. काय बोलती का? हो, आई आली, आई आलाय खाली, आई गेलत्या हळदी कुंकाला. आता म्हणलं करू आता कोशिश, आता 10 मिनटं घेत जाऊ व्हिडिओ. हा पिल्लू, आणि आम्हाला अजिबात हिचे झट्ट बांधून देत नाही, त्यामुळे आमचे केस असे आता किती तेल लावा. अशी गोष्ट खेळायला लागती तेव्हा ती शांत बसती आणि माझ्याकडून जाते ती. आणि त्यांना वाटतं ही व्हिडिओ घेत नाही, कधी म्हणत नाही की मी स्वतःहून व्हिडिओ घेते का काय, काहीच नाही. पण मला माहिती ती मी कसं सांभाळते, आईला माहिती, सगळ्यांना माहिती. ते घरी नसता मला बरंच माहिती, ते त्यांना बाहेर बरंच कामं असता, एडिटिंग असते, बाहेरचे त्यांचे व्हिडिओ आहे, स्वतःचे स्वतःचे चॅनल आहे. मी त्यांना म्हणत असते तर तुम्ही करा स्वतःचं, मी करते, मला थोडंफार शिकवा, तुम्ही घेत जा व्हिडिओ, मी एडिटिंग करत जाईन. पण ते पण नाही ना त्यांचं. आणि मी आहे ना कशाला काळजी करते, मी आहे ना कशाला काळजी करते. जेव्हापासून 1 लाख झाले तेव्हापासून मी त्यांना म्हणते मला शिकवा थोडंफार, मला शिकवा थोडंफार. नाही मी नाही शिकवत, मी आहे ना कशाला काळजी करते, एवढंच लय बारा म्हटलेले ते. आणि त्यांना वाटतं मी व्हिडिओ घेत नाही. बऱ्याच वेळा मी व्हिडिओ घेतलेले आणि एवढं मला जास्त बोलता येत नाही कोणत्या विषयावर. 10 मिनिटाच्या वर मला कोणत्याच विषय 10-15 मिनटं त्यांच्यासारखं लगातार बोलणं म्हणजे लय अवघड आहे. आणि ते डायरेक्ट म्हणले की मी एकटाच संसाराचा गाडा चालवतो. त्यांना एवढंच सांगते मी की एकट्याने कधी गाडा चालत नाही, एकट्यात पहि्याने, 2 पहिया असल्याशिवाय गाडा चालत नाही.
मला अजिबात व्हिडिओ घ्यायचं मन नव्हतं, पण त्यांनी ठरवलं आहे आता की ते घ्यायचं आहे म्हणणे, घेत जा म्हणे, तुझी जबाबदारी आहे आता. आता घेत जाईन मग. पाहत जा माझे व्हिडिओ, पाहत जा पण मी घेतलेले व्हिडिओ. काय बा काय काय मला म्हणतात 15 दिवस झाले तुला खोकला आहे, मला सांगितलं नाही. आता ते माझ्या संग राहतात, त्यांना माहीत नाही का माझ्याला खोकला आहे, हिला दवाखान्यात नाव. आणि मध्ये पहिले म्हटलं होतं जेव्हा जास्त खोकला होता की दवाखान्यात चला, खोकला काय होतच राहतो, औषध घे, औषधं आणलं होतं त्यांनी, तेवढी बाटली संपली तरी तो खोकला जाईना. मग काल परवा आज अचानक उमळला तो जास्त झाला, कारण रात्रभर मला झोप नव्हती. आणि त्यांनी परत ते तसंच हे केलं, बोलले मला, म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही मग खोकला येईन असं येईन तसं येईन, दवाखान्यात न्या. परवा दिवशी मी फोन केला तेव्हा त्यांनी मला दवाखान्यात नेलं. पिवडीला, पिवडी परवा दिवशी अजिबात झोपली नाही, अजिबात झोपली नाही दिवसभर खोकल्यामुळं. झोपलं का 5 मिनिटात खोकला यायचं, तिला उठून बसायची, 15 मिनिटाच्या वरती झोपली नाही. मग माझं मन नाही का मला, मला त्रास नसेल होत. आणि त्यात ते घरी येऊन मला बोलले असं तसं, तू हेच करती तू तेच करती, अशीच राहती तशीच राहती. पा आता आजचा व्हिडिओ पण तेच एडिट करून टाकन. आता पाहते मी काय टाकतं आणि काय नाही मी बोललेलं. आता पुढचा व्हिडिओ ते घेणार आहे 10 मिनिटाचा, पहा आता काय बोलतात ते.
बोला यांना एकदा हाय कर बेटा, हाय करा. उंदीर कुठे? उंदीर कुठे आहे का? उंदीर टिट्या, उंदीर कुठे? उंदीर हा कुठे? उंदीर ढकलू नको, ढकलू नको तिला.
तिकडे गेला, तिकडं ते उंदीर आला.
आण आण ढकलू आण, पकडून आण उंदराला. बापरे, उच उच उच. आई आई दात घुसले काय बरं?
ओ मा नाही
बाबा बाबा, साऱ्या जमाना शिमट आला पोरीला, नुसतं पडती.
नाही गो माय,
ती घाबरती उंदराला, तिला समज उंदीर.
त्यासाठीच पडली ती.
तेव्हा तेव्हा कशी बहिणीचं प्रेम चाललंय बघा. रडू नको
नाही बा, नाही नाही, माझं बाळ पडलं. ओ मा, नाही तू नाही रडू ना,
तू, तू कशाला रडायली?
नाही ना तू नाही मा,
लालू नाही ना बेटा, ना ना, झालं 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 झालं, संपलं झालं.
राजा रडू नाही, रडू नाही.
रडू नाही, रडू नाही. तू ये माझ्याकडे चल.
ना मामा बाळा, ओ मा पडली तू, पडली.
रडू नाही बेटा, रडू नाही. हे बघा,
काय बा? चल ना मग ना, चुप, चल चल वरती, हा, चल.
वर कशाला नेती, पडली झोपन ती आता, झोप.
सांग उंदीर कुठे? उंदीर कुठे? हा झालं, उंदीर कुठे सांग. अरे
कोणी पाडलं?
पप्पा घे म्हणून रडाला.
हा.
बस ना पिलू या.
तर बोलून घ्या एकदा पिऊला तुम्ही सगळेजण. आणि कोमलला आज काय बनवलं तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा, हे काय दिसतंय तुम्हाला?
चल ती वरती.
हे ब्रेड एग आहे.
हे का?
तुला खायचं पिल्लू? तुला खायचं? खायचे तुला?
मग टाकीवर कपडे घ्यावं म्हणलं दोन.
आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही कोमलचं मतही ऐकलं असेल, माझा आवाज तुम्हाला कळत असेल काय झालेलं आहे. सर्दीनं पार जाम झालेला आहे, म्हणजे आज व्हिडिओ पण बंद ठेवावा लागते मला असं वाटतंय, कारण की कालच मला तब्येत जरा डाऊन होती, पण आज जरा जास्तच वाटतीये.
हवा सुटली ना,
काय म्हणते आई, आवाज कसा वाटतोय? जरा वेगळाच वाटतोय का?
रट आवाज झाला,
हां, हे पाळच दे जा.
गोपाल केला.
हां, हे नाही खायचं ना तुला? कोमल हिला खाऊ घाले.
आहे.
अरे बापरे. तर म्हटलं आता जेवढं आपण बोलतोय तेवढं कोमलला बी तिचं मत व्यक्त करायचा चान्स भेटला पाहिजे, बरोबर आहे का नाही? हो की नाही?
बोलले ना.
हां, म्हणून कोमलला काल तुमच्या समोर तिचं मत व्यक्त केलं ना? हां, बरं. म्हणजे कसं असतं ना, परत तुम्ही म्हणता की कोमल बोलत नाही बोलत नाही, मग कोमलला थोडंफार बोललंही पाहिजे. ते खाऊ घालतील दमानी. गरम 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 आहे, गरम आहे ना बेटा. परी दीदी कुठे गेली? नाही, परी दीदी आपली
दीदी निसती, दीदी निसती, दीदी
शाळेत गेली, शाळेत. तिला माहित नाही?
दीदी निसते.
बरं, दीदी म्हणला तो.
हा, ती माग होती शाळेत जाताना.
हा, आणि सॅमसंग मध्ये व्हिडिओ शूट केले की असा जरा विषय येतोच. कोमलला कॅमेरा बी पुसून नव्हता घेतला I think, आहे ना कोमल?
ते तसंच होत होतं, पाहिलं मी पुसून तर.
चल सांग, दीदी कुठे? दीदी दीदी दीदी
तिट्ट आहे तो, तो टिट्ट आहे.
तो टिट्टे आहे. दीदी दीदी कुठे आपली? टिट्ट्या सोबत लय जमतो बाबा, तुम्हाला काय सांगू. टिट्ट्या म्हणजे जीव की प्राण आहे तिचा.
हिरे पडली ना तीच रडायली.
हा, एकमेकीचं रडू पण येतं. हट, सोड सोड सोड. आणि आज सकाळ सकाळी आंघोळ झाली बरं का, 9 वाजताच समजा.
नाही, आता घातले
10 वाजता मी केली आंघोळ.
नाही नाही, एक टाकी बाकी आहे ना.
ते दारू उघडला कोमल तिनं वरून.
आई काय झालं, ती काऊन रडतीये?
हा? तिची माय गेली.
अवघडच आहे. बाकी आता काय करावं तुम्ही आम्हाला सजेस्ट करा. मी तर माझ्या परीने सगळं करायचा प्रयत्न केलाय. आता एक डील झालेली आहे कोमलमध्ये माझ्यामध्ये. नाही कोमल, अर्धा व्हिडिओ जो आहे तो कोमल शूट करणार, अर्धा मी करणार, एडिट कोमल करणार, अपलोड मी करणार.
हा, एडिट शिकवलं ना तुम्ही मला कसं करायचं.
एडिट मी करू, अपलोड तू करती.
चालून मला
तर असा एक एकंदरीत आम्ही
ती गेली.
पिओ.
युती करून ठरवलेलं आहे काय करता येईल, कसं करता येईल. हा चल ये, बोल बोल सगळ्यांना नमस्कार म्हण. टिक्का नाही लावला काही नाही, तसंच बोंबलत फिरायली. मम्मी पावडर टिक्का कोणी केला?
या ब्रेड ऑमलेट खाण्यासाठी.
चल चल.
बाकी माझं इंटेन्शन तसं काही नव्हतं बरं का. चला मी आता हे एकदा खाऊन घेतो आणि मग नंतर तुम्हाला परत एकदा भेटतो. ओके चालेल का? आता थंडी कमी झालेली आहे म्हणून स्वेटर वगैरे सगळे बंद झालेले आहेत, पण वातावरण चेंज झालं म्हणजे थोडंफार थोडंफार तुम्हाला आजारी पडणं होईलच, त्यामुळं खोकले सर्दी सगळं चालू आहे.
तिखट आहे, तिला कमी खाऊ घातलं.
चला मी तुम्हाला एक थोड्या वेळात भेटतो, ठीक आहे? कसे आहात तुम्ही? मजेत? एकदम ओके असाल अशी अपेक्षा ठेवतो. परीला जायचं आहे, 1 वाजलेला आहे. आणि आता याच्या आधी जो व्हिडिओ तुम्ही बघितला कोमलचा लावलेला, तो पूर्ण मी सुद्धा बघितलेला आहे, ती काय काय बोललेली आहे आता ते तुम्ही बघा आणि सांगा, कारण की मी नाहीच बघितला, एडिट मीच केला आहे पण बघितलाच नाही. आता ती जे काय बोलली असेल ती योग्यच बोलली असेल असं बोलून आपण पुढे जाऊया, ठीक आहे? इकडं आई आहे, काय म्हणणं आहे तुझं?
अर्धा अर्धा मिळून केलं पाहिजे, माझं म्हणणं आहे. साथ दिली पाहिजे तुला.
पण मला अशी अपेक्षा आहे की कोमलला पूर्णच केलं पाहिजे.
नाही, सध्या 8-4 रोज अर्धा अर्ध बनवू दे, मग नंतर तुला सव लागल्यावर पूर्णच बनवून. ती गोळ्या गेल्या तुझ्या.
टिट्या, ए टिट्या,
नको राजा.
टिट्या साऱ्या घरात घुमायला लागला टिट्या आता. हा उठ, चल उठ, उठ लवकर.
नाही आणती. चला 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 चला
गालाला हात लावला किती रडत बघा. हे बघ, हे बघ, इकडे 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 इकडे. गाला हात लावला बघ किती रडत. हे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
बाई, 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 गाल तुटून जाईल ना बाप्पा.
गालाला हात लावू नको म्हणते माझ्या. हा का ग हिरोईन, आमची हिरोईन आहे बाबा ती घरातली. टिट्ट्या हिरोईन मध्ये टिट्ट्या हिरोईन, समजलं का तुले? टिट्ट्या म्हणतास मले.
ते बाय कशी पाहती चिट्ट्या म्हणलं की.
काय, how are you, fine? हा तर एकंदरीत असा विषय आहे. आज माझी तब्येत खूप डाऊन आहे, तुम्हाला मी फेसवरून दिसत असेल, म्हणजे मला असं अशक्त बनवल्यासारखं झालेलं आहे. सर्दी खोकला सगळंच काही झालेलं आहे. तर झोपतो थोडा वेळ, आराम करतो. आज काही कामाला सुट्टी आहे. डोळ्यावर पण दिसत असेल माझे डोळे कसे लाल वगैरे झालेले आहेत. तर तेच करूया. आता मी जातो, थोडा वेळ झोपतो आणि आवरून घेतो. चला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते सांगा आणि भेटाल नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.